भांडून भांडून पोट भरलं असेल, आता इथे येऊन बसली आहे. का बसली इथं तू?
बसू का ना इथं पण?
बसायचंच नाही तू.
इथं घरात बसली, बडा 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 डोकं आउट झालं माझं.
हा.
मला इथं झाडाखाली तर बसू दे की निवांत.
कशापासून?
हा.
तुला माझ्या रानात घरात कुठेच ठेवायचं नाही तुला. का?
येड्यावानी करू नका उगं.
परवा दिवशी टेन्शन नाही, एक दिवस पिलो गेलं की तो त्या डबड्यावर काढला व्हिडिओ टाकला. आज सकाळी गावात गेलो जिथे म्हण कशाला तू कधी पिन पिणार, कसा काय प्याला, कोणी पाजली, हा का बायको भांडणं करते म्हणून दारू प्याला?
पाजणाऱ्याचं नाव सांगायचं नव्हतं.
हा?
पाजणाऱ्याचं नाव सांगितलं.
सांगितलं की. बायकोनच पाजली म्हणून सांगितलं.
बायको पाजते.
मग
आ मेंदू आहे का जाग्याला? गेला कुठं?
गेला, यातनं निघून गेला ते.
म्हणून तर नाव हे असं येड्यागत करायचं, सारखं भांडायचं याड, सारखं भांडायचं याड.
काय येड्यागत करायचं आहे?
दुसरं काय याड आहे का?
दुसरं काय? तू कुठल्या अँगलनं चांगलं गुण आहे तुझ्यात सांग मला. नाही तो माणसात माझी काय ठेवली नाही. तुला आधी म्हणत तर होतो राहा, आई ती पोरं करून खाया पिया घालशील, पोरांना बी I लागते, पण काय नाही.
ए बयानो, तुमच्या पाया पडू का आता, तेवढंच राहिले.
का?
पाया पडू का?
माझ्या का पाया पडते?
माझ्याकडं काय चुकलंय हो? तुम्ही तीनदा मला ते टुमणं हाणताय, तसं करताय, बोलताय.
तुझी चुकी तुला माहित नाही का?
काय चुकलं माझ्याकडे?
नाही, तुझी चुकी तुला माहित नाही का?
घरात बसला, बडा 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 चालू आहे, झाडाखाली येऊन बसली, चालू आहे.
अजिबात नाही. इथं घरात बी नाही, माझ्या गुरापाशी बी नाही, माझ्या रानात बी तो राहिला नाही. बाद झालं, डोक्यावरनं तो पाणी घालवलं पाक. कुठं घर सोडून जरा बाहेर गेले की जिथे बघतोय हसतंय. अरे काय झालं हसायला? काय तू दारू पण कुठं पडला होता?
मग पडलं नव्हतं?
हा?
पडलं नव्हतं?
पण कोणाला माहित नव्हतं, तू कशाला सगळ्याला सांगितलं?
एवढी लाज वाटते, एवढी लाज वाटते ना, मग का प्याला?
हम्म?
तुम्हाला एवढे एवढे वाईट वाटतंय, मला अशी म्हणली तशी म्हणली, मग कशाला प्याला?
हम्म. हम्म. तो कशाला पास आहे?
कोणी पाजली?
तो काय टेन्शन दिलं नसतं, मी त्या वाटायला गेलो असतो का?
मी टेन्शन दिलं म्हणून त्या वाटेला गेला काय तुम्ही?
हा? मग माझ्याच घरातनं तू मला बाहेर काढते, ती ना म्हण हाला इथून जावा तिथनं. नेमकं काय काय तुझ्या नावा फिवा कोणी करून फिरून दिलंय सगळं?
आम्ही नाही म्हणत आमच्या नावावर करा.
मग नावा केल्याशिवाय तू म्हणते काय हाला इथनं?
आम्ही म्हणत पण नाही आमच्या नावावर करा. काय फक्त आम्हाला जे तुम्ही बोलताय त्याचं प्रतिउत्तर तुम्हाला देतोय.
हा हा, हे असलं प्रतिउत्तर काय?
हा,
निघा इथनं हाला, हे प्रतिउत्तर काय?
दुसरी कशी प्रपंच करते ती दिसत नाही डोळ्याला.
मला दिसतंय की, मला दिसतंय की.
बराबरची कशी करते ती प्रपंच? हा,
मग ते आपलं कूलर लावून झोपायचं कोणी प्रपंच करणारी?
कुणी लावला कूलर?
हा, मग ती मका कोणी चारून ठेवली?
कुणी लावला? तुमचं आहे ना रान?
हा हा,
तुमचं रान आहे ना? मग बघायचं ना आपले आपण, दुसऱ्यावर दुसऱ्याला सांगायचं नाही.
मग तुला कशाला ठेवायचं? तुला कशाला ठेवायचं?
मी माझ्या लेकरांसाठी इथं राहते, तुमच्यासाठी तर राहत नाही.
काय लेकरं माझ्यापाशी राहते, तू निघ. करायचं नाही फिरायचं नाही कुठला काम धंदा नुसतं म्हणायचं.
काय झालं घेत ना सारखं इकडं तिकडं तुम्ही घेत ना, की थांबायचं नाही.
मग
काय झालं तुम्ही घेत ना? काय धमकी देताय काय सारखं? आ
धमकी नाही सांगतोय, आलायच बघतो.
कोण नाही आलत आणि असले छटछोट धमकीला तर कोण भेट नाही.
मग तू कसल्या धमकीला बेचील ग बाई?
मी तसल्या धमकीला तर भेटणारच नाही. काय तसल्या भ्रमात पण राहू नका, ही निघून जाईल आणि कोण जात नसतं पळत.
पळत जाशील पळत. हा
काय?
बाद झालं.
त्याला खानदानी पिल्लू लागतं.
खानदानी पिलू आहे म्हणूनच राहिलंय.
सटर बटर असली की अशी फुटते ती.
खानदानी पिलू आहे म्हणूनच राहिलं इथं.
इज्जतवान असलं ना असं लापाटवून राहत नसतं.
हा, लापाट होऊनच राहतं इज्जतवान. कुठल्या कुठल्या ह्याच्यात जगताय?
कशाही आहे मी हाय कलियुगात जगतोय.
आ, इज्जतवान आहे म्हणून शिना घरात टिकलं इथं, थांबलंय, थांबली या, नाहीतर गेली असती या कर्दी.
काय काय नाही नाही बेकार आहे, बेकार नुसतं.
बेकार आहे बेकार.
हं.
रान रिकाम करते की तुम्हाला मोकळं देते सोडून शिना सगळं.
मग हे काय माझं वावर सगळं रिकामच आहे.
आ, माझं सगळं रिकामच आहे की. घरात बसलं बुरू बुरू बुरू, बाहेर आलं बुरू बुरू बुरू.
तुझ्यासारखं काय असं बांधून ठेवलंय काय?
काय लावलंय तुम्ही?
हं? काय लावलंय म्हणजे?
किती तुमचं ऐकून घ्यायचं? कुठपर्यंत ऐकून घ्यायचं? ऐकून कुठपर्यंत घ्यायचं?
ती तसला अजिबात कालवा माझ्या दारात करायचा नाही.
आ, कुठपर्यंत तुमचं ऐकून घ्यायचं?
कुठं जाऊन शिमगा करायचा तिकडे करायचा, इथं अजिबात बोलायचं नाही.
निघून जा, निघून जा. माझं माझं द्या, माझी मी करून खाते, कुठं जात नाही.
काय द्यायचं आहे तुझं?
काय माझं नाही का?
काहीच नाही.
काय कसं नसतं?
हा आहे का तुझ्याकडे काय पुरावा?
काय कसं नसतं?
तुझ्याकडे लिहून दिलंय म्या काय एकर 2 एकर 10 गुंठ 5 गुंठ.
जेवढं बायकोचं नवऱ्याचं असतं तेवढं बायकोचं असतं.
कोणाची बायको?
आ,
संबंध काय तुझा माझा?
संबंध काय हे असलं बोलायचं संबंध काय आहे म्हणून तर नाव काय ह्या फळाला आले.
हा हा
या लेकरं बाळ आता चांगली बराबरीला आल्यावानी झाली ती.
त्या फळाला आलंय म्हणजे फळ एवढं मोठं लाट माझ्या पदार्थात असलं आडाने टाकलं हे.
अडाणी तुम्हाला काय सुशिक्षित पाहिजे होती काय?
हं? ती माझी मी बघीन कसली आणायची
अडाणी सुशिक्षित म्हणजे पाहिजे काय आता अजून?
ती माझी मी बघीन.
अडाणी म्हणताय मला. आ, अडाणी असू नाही तर कशी असू, माझ्या माझ्या लेकराला आई झाली बाद झाली.
मग काय बिना काय ती म्हणते ती अण्णा बुड काय कळत नाही वळत नाही.
तुम्हाला सुशिक्षित, तुम्हाला जर तसं वाटत असलं ना तुम्ही खुशाल दुसरं लगीन करू शकता, माझी फुल परवानगी आहे.
कोणाची लेकर? ती माझी लेकर आहे ती, तुझ्या लेकर नाही ती. चालतंय मग उद्याच बायको येणार.
आ, या बघू द्या मला नेमकी हाय तरी कसली काय सुशिक्षित बॉडीची.
हा मी आता जाणार कुठं तर बघणार पोरगी, लगीन करणार आणि घरात घेऊन येणार.
त्यामुळे तर मला घरातनं बाहेर काढताय, जा म्हणताय.
तू आता तुझं म्हणते ना जावा घेऊन या जावा सुशिक्षित आणतो की मग शिकलेली चांगली मॉडर्न लिपी तुझ्यासारखा अंगठा बांधून आणतोय काय आता?
टोमणं हाणून येईल माणसानं, वेळ आली ना चटका लागतो जीवाला, तेव्हा कळतं कोण आपलं कोण तुपलं, सगळं कळतं.
हं? कशाला चटका लागायचा? कोण नाही माझं तर कोणच नाही.
हा, कोण कसं नसतं,
हा तुम्हाला तसलं सांगूच नको.
कोण कसं नसतं. ज्या वेळेस खस
पोरं आहे ती तर पोरांना बी स्वतः सारखंच केलंय. पोरं म्हणते पप्पा तुमची चुकी आहे, मम्मीची काय नाही, तुम्ही दारू पिऊन येताय, मम्मीच्या अंगावर पळताय. अरे कधी अंगावर आलोय?
नाही राहिलंय अंगावर यायचं नीट स्वतःच्या पायावर तर उभा राहायला येत होतं का?
हा
इज्जतवान असता तर तसं केलंच नसतं.
हे काय हे पाय नव्हतं काय आहे तर?
नव इज्जतवान असता, लोकांची लाज वाटती तर त्या वाटेला गेलाच नसता.
अरे आता सकाळी सकाळी टाकून आणतो ना, आता संध्याकाळी गेल्यावर तर निब्बार पिऊन येणार आहे, लोळतच येणार आहे.
दुसऱ्याची नावं कशाला पुढं करायची? दुसऱ्याची नावं पुढं करायची नसते ती. निब्बार पिऊन लोळत आला झोपात आला तर कुणाला फरक पडणार आहे?
कसा इथे धावतो. हं.
पडल त्याला पडल.
वाटत नाही तिकडं काय कशात जरी पडला केला काय लागलं केलं तुम्हालाच लागणार आहे, आम्हाला काय करायचं आहे?
हा हा मी आज घरात येणार कुलूप लावून बसणार.
घेणं नाही देणं नाही. कुलूप लावा नाही तर काय कुलपाच्या आत जाऊन बसा, आम्हाला काय फरक पडत नाही.
एवढं एवढं कुलूप आणि त्याच्या आत कसं जाऊन बसू?
घरात म्हणले कुलपाच्या आत घरात.
असं म्हण की कुलपाच्या आत जाऊन बसा म्हणलं कुलपाच्या आत कसं बसायचं?
आपली परिस्थिती काय, आपण करतोय काय याचं भान राहायला पाहिजे. रोज उठलं की हिकंड तिकंड आलं की चालू करते, हिकंड तिकंड आलं की.
कोणाची परिस्थिती आणि परिस्थिती आणली कोणी? तू तर आणली.
आ 10-15 वर्ष झाले, 15 वर्ष झाली लग्नाला,
10 झाली का 15 झाली?
15 आ
मला काय माहित नाही, मी तर लगीनच केलं नाही.
15 वर्षापासून संसार करतीय तुमच्या संग. कधी तिळभर सोनं घ्यायचं माहित आहे का, लुगडं घ्यायचं माहित आहे का? काय घेतलं त्या 15 वर्षात?
मग कोणा कोण आणलं?
आ की माझ्या आई बानं दिलंय मला, तुम्ही काय केलं? प्रत्येक लेकीला करत असतो काय का होईना.
नाही तुझे आई बाप रुपये लागायचे.
तिळभर कशाला कशाला 50,000 लागायचं तर
बायकोला सोडून द्यायला पैसे लागायचे.
तुम्हाला काय बायकोला सोडून द्यायला पैसे लागायचं तर तुम्हाला बरं देतील ती पैसे,
तुला तर देतील ना
मला देतील, मी द्यायची लेक आहे. तुमचा काय संबंध? तुम्ही कोण आहे? ओळखत नाही आम्ही तुम्हाला.
50 रुपये तुला देतील का?
किती का देणार ती रुपया देऊ द्या.
10 रुपये, 5 रुपये, 1 रुपया, 8 आणि 20 पैसे.
तुम्ही जागीरदार नाही का? नव जागीरदार. एवढं मला पण केअर समजू नका तुम्ही, काय केअर समजू नका मला तुम्ही.
येर म्हणजे
तुम्ही जी बोलताय ना ती सांग.
अरे माझं घेतले तर ती दे सांग, नको फालतू बोलून. म्हणून
इथं बायकोला नीट बोला ना, आणि त्यांना कुठल्या काळात दिलं पैसे? तर बायकोला नीट नीट का काय म्हणते ते ना तसं 5 मिनिटाला निघ माझ्या घरातनं बाहेर, निघ माझ्या घरातनं बाहेर. आणि त्यांना कोणच्या काळात दिलं? आ करूनच
नुसती माझ्या दारात येऊ कधी दिले तर कधी नाही तर सांग तू त्यांना मी.
कोणाला ती दाराला येतच नाही. असल्या माणसाच्या तर दाराला ती येतच नाही.
अरे ती तुझ्याकडेच बघत नाही ती, म्हणून तर तुला बघायची ना ते.
ना बघू द्या, परमेश्वर तर हाय की वर, ना कोणी बघू द्या, टोमन मला आणू नका.
गुण आपलं गुण लय चांगला आहे.
का कुणाला का का करतो कुणाला?